नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात राष्ट्रीय परीक्षा एजन्सी मागील महिन्यात की वेगवेगळ्या परीक्षा झाल्या आणि त्या परीक्षेच्या माध्यमातून काही गोष्टी पुढं आल्या. त्यामध्ये यूजीसी नेट परीक्षा ही वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे यूजीसीने नेट परीक्षा रद्द केली आणि त्याची जी नवीन डेट आहे ती नवीन डेट या ठिकाणी देण्यात आली. ज्या विद्यार्थ्यांनी नेट परीक्षा दिली होती त्याचा पेपरही पाहिलेला आहे. आता पुढील महिन्यात ही परत परीक्षा घेण्यात येणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आपला जो अभ्यास आहे तो कंटिन्यू त्या ठिकाणी करावा. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय परीक्षा एजन्सीच्या माध्यमातून पब्लिक नोटीस जाहीर करण्यात आली आहे, ती म्हणजे 28 जून 2024 रोजी. NTA examination calendar for upcoming examination. This is to inform all concerned candidate that due to certain unavailable ji postponed किंवा कॅन्सल करण्यात आलेली जी परीक्षा होती, ही परीक्षा आता लवकरच या ठिकाणी घेतली जाणार आहे. याबाबतीत अधिक माहिती अशी की सर्व संबंधित विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की काही अपरिहार्य परिस्थितीमुळे राष्ट्रीय चाचणी परीक्षा किंवा संस्थाच्या काही परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, काही रद्द करण्यात आलेल्या आहेत. आता या परीक्षांच्या नवीन ज्या काही तारखा आहेत त्या दिलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहता येईल, ज्याच्यामध्ये NCET संगणक आधारित चाचणी म्हणजे आता तुमची जी परीक्षा आहे ती ऑनलाईन होणार आहे, ती लक्षात घ्या. याच्या अगोदर तुम्ही ऑफलाईन पद्धतीनं परीक्षा दिली होती, परंतु आता परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. दुसरी गोष्ट, जे विद्यार्थी सायन्स फॅकल्टीच्या माध्यमातून येतात अशांची जी काही परीक्षा आहे ती 25 ते 27 जुलैच्या दरम्यान होणार आहे, हे लक्षात घ्या. आणि तिसरी गोष्ट जी आपल्यासाठी महत्त्वाची आहे ती म्हणजे UGC net जून 2024ची जी काही सायकल आहे, जी आपली परीक्षा झाली होती ती आता या ठिकाणची जे काही तारखा आहे ज्यामध्ये 21 ऑगस्ट 2024 ते 4 सप्टेंबर 2024च्या दरम्यान संगणक आधारित म्हणजेच त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे, हे लक्षात घ्या. UGC net जून 2024 सायकल परीक्षा यापूर्वी पेन आणि पेपर म्हणजेच ऑफलाईन गार्डमध्ये घेण्यात आले होते. तथापि आता ती संगणक आधारित चाचणी म्हणजे CBT मोडमध्ये घेतली जाईल. अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांना इथे जी काही वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईटला त्या ठिकाणी भेट द्या. विद्यार्थी मित्रांनो, अधिकची माहिती आपल्याला जाणून घ्यावायची असेल तर NTA आणि UGCच्या माध्यमातून ज्या वेबसाईट दिलेल्या आहेत त्या वेबसाईट आपण लक्षात ठेवा. ज्याच्यामध्ये आपल्यासाठी महत्त्वाची जी वेबसाईट आहे ती म्हणजे ugcnet@nta.ac.in ही वेबसाईट त्या ठिकाणी आपण लक्षात घ्यावी. अगदी त्याच पद्धतीनं ज्या विद्यार्थ्यांना सेटनेट मराठी असतील किंवा पेटसारखी परीक्षा असेल अशा विद्यार्थ्यांना क्लासेस करावयाचे असतील तर त्यांनी आपल्या सेटनेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मॅसेज किंवा 9503281928 किंवा 8668381022 या नंबरवर कॉल किंवा मॅसेज करावा. विद्यार्थी मित्रांनो, इतर काही अडचणी वाटत असल्या परीक्षेच्या संदर्भात किंवा अभ्यासाच्या संदर्भात तरी मला कॉल करावा. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.